सिंधी काडेगाव रोडवर सोने व्यापाऱ्याला लुटणाऱ्या चार आरोपींना जेरबंद करून त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यातील रोख रक्कम व सोन्याचे दागिने असा चार लाख पंधरा रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दिनांक पंधरा एक दोन हजार पंचवीस रोजी सहा वाजेच्या सुमारास अज्ञात आरोपितांनी फिर्यादी नामे सचिन सुरेश खर्डेकर, वय पन्नास वर्ष, राहणार गोपालपुरा, जालना यांना सिंधी काडेगाव समोरील रस्त्यावर मोटरसायकलवरून खाली पाडून त्यांच्या ताब्यातील चार लाख पंच्याहत्तर हजार किमतीचे सोन्याचे दागिने व पंचावन्न हजार रोख रक्कम असा मुद्देमाल असलेली काळी बॅग हिसकावून घेऊन गेल्याची घटना घडल्याने फिर्यादी यांचे फिर्यादीवरून तालुका पोलीस ठाणे जालना येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल साहेब यांनी गुन्हा उघडकीस आणण्याबाबत पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पथके स्थापन करून गुन्ह्यातील अज्ञात आरोपितांचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर जबरी चोरी ही आरोपी नामे गणेश शेजूळ, राहणार वाल्मिकनगर, जालना याने त्यांच्या साथीदाराच्या मदतीने केली आहे. दिनांक अठरा एक दोन हजार पंचवीस रोजी सदर माहितीच्या अनुषंगाने गणेश महादेव शेजूळ, वय बावीस वर्ष, राहणार वाल्मिकनगर, जालना यास ताब्यात घेऊन त्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली देऊन सदर गुन्हा त्याने व त्याच्या साथीदार नामे विशाल अजय सिंग राजपूत, वय वीस वर्ष, राहणार लोधी मोहल्ला, जालना, जयेश किशोर राजपूत, वय बावीस, राहणार गांधीनगर, जालना, अभिजित राजेश पवार, वय बावीस वर्ष, राहणार रामनगर, जालना यांच्या मदतीने केली असल्याची कबुली देऊन गुन्ह्यातील जबरी चोरी केलेला मुद्देमाल तीन लाख बहात्तर हजार पंधरा रुपये किमतीचे विविध वर्णनाचे सोन्याचे दागिने व पंधरा हजार रोख रक्कम व रुपये पंधरा हजार किमतीचा आरोपीने गुन्ह्यात वापरलेला मोबाईल असा एकूण चार लाख पंधरा किमतीचा मुद्देमाल काढून दिला. सदर कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपाणी, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री सुरेश उनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाडे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, रामप्रसाद पव्हरे, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, भाऊराव गायके, गोपाल गोशिक, सुधीर वाघमारे, सागर बाविस्कर, गणपत पवार, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, देविदास भोजने, रमेश कांबळे, संदीप चिंचोले, कैलास चेके, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केली आहे.